नमस्कार, मी विद्या. आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. दिवाळीची खरी सुरुवात होते धनत्रयोदशीपासून. हा दिवस म्हणजे फक्त खरेदी करण्याचा दिवस नाही, तर धन, आरोग्य आणि सात्विकता आरंभ करण्याचा दिवस आहे. स्वामींच्या कृपेने आपण काय विकत घेतले आहे त्यापेक्षा आपल्या भावनेचं शुद्ध असणं अधिक महत्त्वाचं आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये पितळ, त्याचप्रमाणे चांदी किंवा तांब्याचे भांडे आणू शकतो, कारण हे धातू सात्विक ऊर्जा वाढवण्यासाठी मदत करतात. त्याचप्रकारे आपण या दिवशी दीप, धूप, अगरबत्ती, तेल किंवा कापूस आणू शकतो. अंतर्मनातील अंधकार दूर करण्याचं प्रतीक आहे. तर धनतेरस हे 18 ऑक्टोबर 2025 रोजी आहे, तर त्याला आपण धनतेरस असंही म्हणतात. आणि धनत्रयोदशी ही शनिवारी आहे, त्या दिवशी शनिप्रदोष देखील आहे. हे बघा, धनतेरस आला तर सोने, चांदी, हिरे, मोती घेणं तर आलंच, परंतु ते आजच्या दिवशी घेणं शक्य नाही, कारण की आता आपण बघू शकतो की सोन्याचे चांदीचे भाव फार खूप वाढलेले आहेत. त्यामुळे ज्याला शक्य होईल त्यांनी घेतलं तरी चालेल, परंतु आपल्याला या दिवशी ज्या गोष्टी लक्ष्मी आईला खूप प्रिय आहे, त्याचबरोबर ज्या गोष्टी घेतल्याने आपल्या घरामध्ये आनंद निर्माण होतो, त्याचप्रकारे ज्या गोष्टी आपल्या घरासाठी चांगल्या आहेत, महत्त्वाच्या आहेत, त्याच गोष्टी आपल्याला या दिवशी घ्यायच्या आहेत. दिवाळीच्या या दिवसांमध्ये आपल्याला ज्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या वाटतील किंवा ज्या गोष्टी घेऊन आपल्याला काही आपली गरज भागेल त्याच गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत. मग मी असं म्हणत नाही की तुम्ही सोनं घेऊ नका, चांदी घेऊ नका, हिरे मोती घेऊ नका, तुम्ही घेऊ शकता. ज्याची जशी परिस्थिती आहे ज्याची तुम्ही त्या गोष्टी घेऊ शकता. पण सोन्यापेक्षा जास्त महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला धनतेरस या दिवशी लागणार आहेत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्यातली एक तरी गोष्ट आपल्याला धनत्रयोदशी दिवशी आपल्याला घरामध्ये आणायची आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही आधीही खरेदी करू शकता. जेव्हा आपण दिवाळीचा किराणा आणतो वगैरे तेव्हाही आपण खरेदी करू शकता. परंतु का एखादी मी सांगेल त्या गोष्टींमधली एखादी गोष्ट तरी तुम्हाला धनत्रयोदशी खरेदी करा. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी एक खास गोष्ट जरूर घ्या, ते म्हणजे देवासाठी लाल वस्त्र. लाल रंग हा ऊर्जा, शक्ती आणि मंगलतेचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. हा रंग महालक्ष्मीसाठी कृपाशील आहे. आपण जेव्हा देवाला नवीन लाल वस्त्र घेतो किंवा खरेदी करतो तेव्हा आपल्या घरात चैतन्य, आनंद आणि धनलाभाचे कंपन निर्माण होतं. जसं आपण नवीन कपडे घालतो तसं देवालाही उत्साहाने सजवायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे की हे लाल वस्त्र घेताना मनामध्ये एकच भावना ठेवायची आहे की हे वस्त्र तुमचं आहे आणि मी तुमचा सेवक आहे. त्याचप्रकारे धनत्रयोदशीचा दिवस आध्यात्मिक खरेदीसाठी सर्वात शुभ मानला जातो. याच दिवशी देवीशी संबंधित वस्तू, जसं की तुम्ही मूर्ती घेऊ शकता, त्याचप्रकारे तुम्ही देवाचे फोटो घेऊ शकतात, श्रीयंत्र घेऊ शकतात, शंख, घंटा किंवा पूजेची भांडी आपण या दिवशी खरेदी केल्यास अत्यंत शुभ मानलं जातं. धनत्रयोदशीला फक्त सोनं चांदी नाही तर आपण या दिवशी श्रीयंत्र देखील आणू शकतो. ही वस्तू घेताना पैशाचा विचार करायचा नाही. देवाला भक्तीची किंमत समजते, रकमेची नाही. ही त्याचप्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धने आणि गूळ घ्यायचा आहे. धने म्हणजे समृद्धी आणि पिकफळाचे प्रतीक. त्याचप्रकारे गूळ म्हणजे गोडवा, प्रेम आणि सौख्याचं प्रतीक. या दोन्ही वस्तू आपल्याला घरात घेतल्याने लक्ष्मी देवीचं आगमन सुखद होतं. पण लक्षात ठेवायचं आहे, हे धने घरात आणल्यानंतर कोणालाही देऊ नये, कारण असं मानलं जातं की ज्यांना आपण धन देतो त्यांच्याकडे आपलं भाग्य, धनलाभाचे तेज जाऊ शकतं. पण धनत्रयोदशीच्या दिवशी धने खरेदी करून शेजारच्याला दिले तर त्या क्षणी आपल्या घरातील समृद्धीची शक्ती ही बाहेर जाते. तर त्या क्षणी आपल्याला म्हणून धने हे घरातच ठेवा. पूजेनंतर थोडं थोडं कुटुंबातील सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे. मग तुम्ही बोलाल की आम्ही दुकानात धने विकतो तर मग ते विकायचे नाही का? तर तसं नाही, कारण की तुम्ही धने देता म्हणजे त्या बदले तुम्हाला लक्ष्मी पुन्हा येते. त्यामुळे तुम्ही धने हे दुकानातून विकू शकतात, परंतु फक्त तुम्ही धने हे घरातून कुणाला तर घरामध्ये असेल तर ते घरातले धने हे कुणाला शेजारच्याला किंवा कुणा दुसऱ्याला द्यायचे नाही. धनत्रयोदशी म्हटलं की लक्ष्मी मातेला घरी आणण्याचा सर्वात शुभ दिवस मानला जातो. आपल्याकडे अनेक धातूच्या मूर्ती असतात, पितळ, चांदी धातू, पण या दिवशी मातीची लक्ष्मी मूर्ती खरेदी करणं अत्यंत विशेष मानलं गेलेलं आहे. माती म्हणजे धरती माता आणि लक्ष्मी माता स्वतः पृथ्वीच्या कुशीतून प्रकट झालेल्या आहेत. म्हणून या दिवशी मातेची मूर्ती घरी आणली की संपन्नता आणि स्थैर्याचं प्रतीक होतं. आणि ही मूर्ती कशी असावी तर ती मूर्ती ही लक्ष्मी आई ह्या स्वतः बसलेल्या असाव्या आणि त्या कमळावर असाव्यात, कमळावर बसलेल्या असाव्यात, जी धनवर्षाव करत आहेत अशी मूर्ती आपल्याला घरामध्ये आणणं शुभ मानलं गेलेलं आहे. म्हणून हातातून नाण्यांचा वर्षाव करणारी लक्ष्मी माता आणि तिचं पूजन केल्यावर खरंच घरामध्ये शांती आणि समाधानाचा वर्षाव होतो. म्हणून या धनत्रयोदशीला लक्षात ठेवा की लक्ष्मी मातेचीही आपल्याला मातीचीच मूर्ती आणायची आहे आणि ती कमळावर बसलेली आणि हातातून धनाचा वर्षाव करणारी मूर्ती आपल्याला या धनत्रयोदशीला आणायची आहे. त्याचप्रकारे धनत्रयोदशीचा दिवस म्हणजे धन्वंतरी देवांचं वंदन करण्याचा शुभ दिवस मानला जातो. धन्वंतरी देव हे आरोग्याचे आणि दीर्घायुष्याचे अधिष्ठात देवता आहेत. जर घरामध्ये धन्वंतरी देवाचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर एक स्वच्छ सुपारी घ्या. ती सुपारी तुम्हाला पांढऱ्या किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळायची आहे आणि तिला देवासमोर ठेवायचं आहे. त्या सुपारीचं धन्वंतरी देवाचं स्वरूप मानलं जातं आणि त्या सुपारीची आपल्याला हळद, कुंकू, अक्षता वाहून पूजा करायची आहे आणि फूल पण अर्पण करायचं आहे. त्याच्यासमोर छोटा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मनापासून म्हणायचं आहे, ओम नमो भगवते धन्वंतरये नमः. हे धन्वंतरी देव, आमच्या घरात आरोग्य, सुख, शांती आणि चैतन्य लाभो. किंवा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही या वर्षी जी सुपारी घेणार आहे ती सुपारी तुम्हाला पुढच्या वर्षी ही तीच सुपारी वापरायची आहे. किंवा तुम्ही मागच्या वर्षी जी सुपारी तुम्ही धन्वंतरी देव स्वरूप तुम्ही प्रस्थापित केलेली होती तीच सुपारी तुम्हाला या वर्षी ही तीच सुपारी तुम्हाला वापरायची आहे. ठीक आहे, आपण म्हणू शकतो की आपल्या घरामध्ये खूप साऱ्या सुपाऱ्या असतात, नेमकं ही सुपारी कोणत्या देवाची, ती सुपारी कोणत्या देवाची, परंतु तुम्ही जी धन्वंतरी देवाची सुपारी घेतलेली आहे तीच वर्षानुवर्ष तीच सुपारी तुम्हाला वापरायची आहे. किंवा तुम्हाला आपल्याला धन्वंतरी देवाचा एखादा फोटो आणायचा आहे, कारण की आपल्याला धन्वंतरी देवाचा हा फोटो दरवर्षी लागणार आहे, त्यामुळे तुम्ही एखादा फोटो जरी घेतला तरीही चालेल. त्याचप्रकारे धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला सोनं, चांदी, भांडी अशी खरेदी करण्याची प्रथा तर आहेच, पण या दिवसाला आणखी एक सुंदर परंपरा अशी आहे की ती म्हणजे शिरई खरेदी करणं. शिरई म्हणजे अत्यंत पवित्र वस्तू आहे. जसं काही घरात झाडू असतो, स्वच्छतेचं प्रतीक मानलं जातं, तसंच शिरई ही नकारात्मक ऊर्जा शुद्धीकरण करण्याची वस्तू मानली जाते. असं म्हणतात की धनत्रयोदशीच्या दिवशी शिरई घरात आणली तर ती घरातील अशुभ शक्तींना दूर करते आणि लक्ष्मी देवीच्या आगमनाचा मार्ग मोकळा करते. काही लोक ती पूजेच्या ठिकाणी ठेवतात तर काही लोक मुख्य दरवाजाजवळ ठेवतात. तर महत्त्वाचं म्हणजे ती घरातील शुभतेचं प्रतीक आहे, त्यामुळे शिरई खरेदी करणं आपल्याला या दिवशी खूप शुभ मानलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी या तीन गोष्टी आवर्जून खरेदी करायच्या आहेत. पहिलं म्हणजे धने, दुसरं म्हणजे शिरई आणि तिसरं म्हणजे लक्ष्मी मातेची मातीची मूर्ती आपल्याला खरेदी करायची आहे. धन हे आपल्याला समृद्धीचं प्रतीक आहे, त्याचबरोबर शिरई ही शुद्धतेचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. त्याचबरोबर घरातील मूर्ती ही देवाशी जोडणारं आपला एक श्रद्धेचा दुवा आहे. या दिवशी आपल्याला मीठ खरेदी करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला एक मातीची चूल देखील खरेदी करायची आहे आणि एक सुपडा खरेदी करायचा आहे, ज्याने की आपण धान्य निवडतो वगैरे ते सुपडा खरेदी करायचं आहे. आता समजू शकते की आता भरपूर घरांमध्ये गॅस आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला मातीची चूल घेणं आपण मातीची चूल घेत नाही, परंतु आपल्याला मातीची चूल ही फक्त पूजा करण्यासाठी आपल्याला ही एक छोटीशी जरी मातीची चूल असली तरीही आपल्याला चालेल, परंतु या दिवशी आपल्याला एक मातीची चूल जी की छोटीशी असेल ती खरेदी करायचं आहे. तर आपल्याला एखादा ग्रंथ घ्यायचा असेल तर हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. तर त्या ग्रंथांमध्ये तुम्हाला जर भगवद्गीता घ्यायचं असेल तर किंवा नवनाथ गाथा घ्यायचा असेल तर तुम्हाला जोही ग्रंथ तुम्हाला पाहिजे असेल जो तुमच्या घरामध्ये नाही आहे तो तुम्ही या दिवशी घेऊ शकतात. हा दिवस अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही या दिवशी ग्रंथाची खरेदी करू शकता. त्याचप्रकारे या दिवशी आपल्याला सप्तधान्याची पूजा करायची आहे, जसं की गहू, बाजरी, ज्वारी किंवा कडधान्य, त्यामध्ये मग तूर डाळ, मूग डाळ, उडद डाळ वगैरे या गोष्टींची आपल्याला पूजा करायची आहेत. सप्तधान्यांवरून आठवलं की आपल्याला या दिवशी बोळके देखील खरेदी करायचे आहे, कारण की बोळक्यांमध्ये आपण सप्तधान्य पूजत असतो, त्यामुळे आपल्याला या दिवशी बोळके खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. त्याचप्रकारे या दिवशी आपल्याला गाईचं तूपही खरेदी करायचं आहे. आपल्या पृथ्वीवरील अमृत म्हणजे गाईचं तूप. आपण बघू शकतो की आपल्याकडे गाईचं दूध काढायचं, ते नंतर तापवायचं, त्यावरती जी साय आलेली असते त्या साईपासून आपल्याला तूप बनवायचं. ते तूप बनवलं तर ते तूप अत्यंत शुद्ध आणि पवित्र असतं, त्यामुळे त्या तुपाला आपल्या धर्तीवर किंवा आपल्या पृथ्वीवरील गाईचं अमृत, पृथ्वीवरील अमृत असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्हाला गाईचं तूप खरेदी करायचं आहे. त्याचप्रकारे या दिवशी आपल्याला पवित्र आणि आध्यात्मिक दृष्टीने महत्त्वाचे असणारे तांदूळ आणि कमळगट्ट्याची माळ घ्यायची आहे. तांदूळ म्हणजे शुद्धतेचं, सात्विकतेचं, समृद्धीचं प्रतीक. या दिवशी नवीन तांदूळ जर आपण घरात आणले तर अन्नधान्याची आणि धनधान्याची भरभराट होते. त्याचप्रकारे तांदूळ हे लक्ष्मी मातेचं आवडतं धान्य मानलं जातं. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा देवी देवतांना आपण अक्षदाही वाहतो, हळद कुंकू आणि अक्षदा, अक्षदा म्हणजे तांदूळ आपण वाहतो. त्याचप्रमाणे आपण लक्ष्मी मातेला तांदळाचं आसन सुद्धा अर्पण करणं अत्यंत शुभ आणि महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे. त्याचप्रकारे दुसरी गोष्ट म्हणजे कमळगट्ट्याची माळ. लक्ष्मी माता ही स्वतः कमळावर बसलेल्या आहेत आणि लक्ष्मी मातेला कमळ हे अत्यंत प्रिय आहे. म्हणून या दिवशी कमळगट्ट्याची माळ आणून लक्ष्मी मातेला घातली तरी चालते किंवा ती पूजास्थानी ठेवायची आहे. याने घरामध्ये चैतन्य, सुखशांती, धनलाभ आणि सकारात्मक ऊर्जा वाढण्यास मदत होते. म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी लक्षात ठेवा की तांदूळ घ्या समृद्धीसाठी आणि कमळगट्ट्याची माळ घ्या लक्ष्मी प्राप्तीसाठी. ज्या घरात लेकी सुना सतत खळखळून हसतात ते घर नकारात्मक शक्तीपासून सुरक्षित राहते. असं म्हटलं जातं की त्या घराला वास्तुदोष लागत नाही.
तिथे त्या घरात दरवर्षी दिवाळी किंवा पूजा करताना सकारात्मक ऊर्जा भरभराट होते आणि वास्तुशास्त्रानुसार कोणत्याही दोषाची गरज वाटत नाही. त्यामुळे घरातील हसू, छोट्या बालकांचा खळखळाट, त्याच प्रकारे गप्पा गोष्टी कायम घरामध्ये सुख समृद्धी आणि शुभशक्ती घेऊन येते. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी पंतीही खरेदी करायची आहे. परंतु पंती जेव्हा आपण खरेदी करतो तेव्हा आपल्याला त्या पंतीचा भाव करायचा नाही आहे, कारण की जे गरीब लोक असतात ते पंती विकायला बसलेले असतात, तर त्यांनाही लक्ष्मी किंवा त्यांनाही दिवाळी असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी आपल्याला अजिबात भाव करायचा नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.